महाराष्ट्रात सर्व शिक्षण मंडळांच्या शाळांमध्ये मराठी शिकवणे सक्तीचे असले तरी केंद्रीय आणि आंतरराष्ट्रीय शिक्षण मंडळांच्या विद्यार्थ्यांना दहावीच्या परीक्षेत मराठी विषय देणे बंधनकारक नाही. त्यामुळे राज्य सरकारच्या मराठी सक्तीच्या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी होत असल्याचे चित्र दिसत नाही. राज्य सरकारने शैक्षणिक वर्ष 2020-21 पासून सर्व शिक्षण मंडळांमध्ये मराठी शिकवणे सक्तीचे केले होते. यानुसार यावर्षी पहिली व सहावीमध्ये मराठी सुरू झाली. त्यावेळी सहावीत असलेले विद्यार्थी आता दहावीच्या परीक्षेला बसले आहेत. त्यामुळे यावर्षी सर्वच विद्यार्थ्यांनी मराठी विषयाची परीक्षा देणे अपेक्षित होते. मात्र प्रत्यक्षात केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ CBSE आणि भारतीय प्रमाणपत्र परीक्षा मंडळ ICSE यांच्या शाळांमध्ये मराठी विषय ऐच्छिक राहिला आहे. ICSE आणि CBSE शाळांमध्ये मराठी दुसरी भाषा म्हणून निवडलेल्या विद्यार्थ्यांची बोर्ड परीक्षा होते. मात्र तिसरी भाषा म्हणून मराठी घेतलेल्या विद्यार्थ्यांची बोर्ड परीक्षा होत नाही. दुसरीकडे केम्ब्रिज आणि आंतरराष्ट्रीय शिक्षण मंडळ यांमध्ये मराठी विषयाला स्थानच नाही. त्यामुळे या विद्यार्थ्यांची मराठीची परीक्षा होत नाही आणि निकालातही मराठी विषयाचा समावेश राहत नाही. मराठीच्या मूल्यमापनाची जबाबदारी राज्य शासनाची आहे. मात्र अद्यापही सर्व शिक्षण मंडळांमध्ये याची अंमलबजावणी झालेली नाही. काही शिक्षण मंडळांनी आधीच मराठी विषय परीक्षा आणि मूल्यमापनातून वगळण्याचा निर्णय घेतला आहे. मराठी शिकवणे सक्तीचे असले तरी परीक्षा देणे अनिवार्य नाही. विद्यार्थ्यांना विषय निवडीचे स्वातंत्र्य असल्याने त्यांनी मराठी घेतल्यासच बोर्ड परीक्षेत हा विषय असेल. मराठी न निवडणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा लागू नाही, असे ICSEचे मुख्य कार्यकारी अधिकारी जोसेफ इमॅन्युअल यांनी स्पष्ट केले. राज्य सरकारने शिक्षण मंडळावर सक्ती केली असली तरी प्रत्यक्षात केंद्रीय आणि आंतरराष्ट्रीय बोर्डाच्या विद्यार्थ्यांना मराठी विषयाच्या परीक्षेतून सूट मिळाली आहे. त्यामुळे या कायद्याची कठोर अंमलबजावणी होईल का, याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.